पावसात ना कोण सोडून देतो अशी गुरा?
पाठून गेला आपला सोडून.
पावसात गुरा कोण सोडित नाही, जांगली असतो पाठवून एक.
हो गे.
टाकळ्याची भाजी खायचं भरपूर भरपूर इच्छा झाली होती. टाकल्याचं कुठं झाडच दिसत नाही, एक पण रोप नाही कुठं दिसलंय आल्यापासून. दोघांनी एवढी भाजी काढलेली आहे बघा, मी कमी काढले, यांनी भरपूर काढला ह्याच्यात दोन. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही अशा निसर्गामध्ये आलेलो आहे. माझ्यासोबत आहे दिलीप दिलीप रांगले.
हाय.
आज आम्ही
छोट्याशा मंदिर, निसर्गामध्ये.
छोट्याशा मंदिरामध्ये आलो आहे. इथे असे इथे नंदी आहे आणि इथे शिवलिंग वगैरे आहे. सो इथे थोडं मस्त वाटलं आम्हाला, आम्ही दर्शन करण्यासाठी आलो आहे. लोकेशन तर नाही आम्ही व्हिडिओमध्ये सांगू शकत, पण आम्हाला खूप आवडलं इथे हा स्पॉट.
छोटासा आहे पण मस्त आहे.
हां मस्त. आणि उन्हाळ्यामध्ये आहे ना, उन्हाळ्यामध्ये इथे हां इथे शांत असं बसून आहे ना, निवांत तुम्ही असा जप करत शांत आणि थंड वातावरण इथं, तेवढंच थंड वातावरण असतं कारण पिंपळाचं इथे झाड आहे.
छोटासा आहे, आनंद नाही. हा, सावली मस्त, वातावरण मस्त चांगलं आहे. निवांत बसू शकता.
हे बघा, खूप छान वाटतं इथे येऊन. आणि इथे जवळपास असं माणसं पण नाहीत कोण, आहे की नाही? जबरदस्त. हे बघा, तुम्हाला मंदिर दाखवतो. जर इकडून कोण असेल ना, इथे कोण आला असेल तर तो नक्की हा स्पॉट ओळखेल कुठून आलो होतो. हे बघा मंदिर, दर्शन करून घ्या तुम्ही पण. आपले वाघजाई देवीचा इथे फोटो आहे आणि हे पूर्ण मंदिर, आजूबाजूला हा असा परिसर आहे. जबरदस्त वाटतो इथे. इथे येऊन आहे ना असं मन प्रसन्न झालं, खूप भारी वाटलं. इथे आम्ही थोडे फोटो वगैरे काढलेले. खूप असे साईडला आहेत ना इकडे, इथे दत्तांची मूर्ती आहे, साईडला गणपती बाप्पा आहेत आणि इथे पण आहे आपलं शिवलिंग आहे.
निवांत पण.
मस्त वाटलं इथे. आणि असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू झाला आहे. मग अशी एकच सर मोठी येऊन गेले आणि आम्ही थोडा वेळ होतो इथे. सो खूप छान वाटलं, थोडं दर्शन घेतलेलं. बोललो तुमच्यापर्यंत व्हिडिओ इथेच चालू करूया आणि तुमच्यापर्यंत हे लोकेशन शेअर करूया, इथलं वातावरण मस्त. 4-5 दिवस झाले पाऊस गायब झाला होता आणि आज काहीशी हजेरी लावले, म्हणजे कालपासूनच हजेरी लावले.
आम्ही आता टाकण्याची भाजीच घ्यायला.
आम्ही जरा आलो होतो वेगळ्या कारणासाठी, पण इथे हा जो स्पॉट बघून आहे ना, हे बघा माझ्या मागे बघताय, हा स्पॉट बघून आहे राहवलं नाही. सो त्यामुळे मी व्हिडिओ स्टार्ट केलेला
तिकडेच असते अंडरमली. हे अंडर फेमस आहे ना, तेव्हा तिकडे बॅटिंग इकडे ही बाउंड्री
इथे ना. खेळतात वाटतं इथे कोणतरी, खेळायला येत असतील.
दिसत तर नाही.
वातावरण बघा काय भारी वाटतोय, एकदम असं गावाला आल्यासारखं फील होतं एकदम. आणि त्यासाठीच मी इकडे व्हिडिओ पण स्टार्ट केला. तो मस्त थोडं गावचा फील वाटायला लागला इकडे, त्यामुळे बोललो जरा तुमच्यापर्यंत जरा दाखवूया इकडचा थोडा नजारा.
म्हैशी.
एक नंबर वाटतोय बघा. आणि इकडे गुरं आलेत, कोणी म्हशी आल्यात चरायला. कोणाच्या रे चुकल्या की काय?
काय कुठल्या जेव्हा?
म्हशी चुकल्या? इकडे इकडे ये. चुकल्यात की?
अरे बघ किती माहिती चुकल्या, किती रानामध्ये घुसली आहेत बघ.
मग लाव फोन, लाव फोन लाव.
थांब थांब, त्याचा बोला कोणाच्या त्या.
हे कोणाच्या कवाल्ट्यात कोणाच्या घुसल्या आहेत?
बघ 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 कुणाच्या घुसल्या त्या.
कोणाच्या कवाल्टा आहे तो बघा, अजून त्यांच्या शिव्या बिव्या घालतील.
पाटलाच आहे की काय?
हा
पाटलाच्या वावरात घुसली की काय? वावरात घुसलीच पाटलाच्या वाटतं.
भरपूर आहेत गुरा. सोडून गेलाय पावसात ना कोण सोडून देतो अशी गुरा?
पाटील गेला आपला सोडून.
पावसात गुरा कोण सोडित नाही, जांगली असतो पाठवून एक.
हो गेला आज.
बघा वातावरण भारी आहे इथलं, हे बघा जबरदस्त. आणि इथं पण एक छोटंसं मंदिर आहे, सुंदर असं मंदिर आहे इथे. छोटी छोटी मंदिर ह्या हा गावचाच रोड, एकदम गावचा फील वाटायला लागला इथे. खूप छान वाटायला लागलं इकडे. संध्याकाळी आम्ही आलो, जरा आलो होतो ॲक्च्युली आम्ही. मला ॲक्च्युली टाकळ्याची भाजी इकडे भेटते असं मला वाटलेलं ह्या साईडला, म्हणून मी आलो होतो. दिलीपला बोललो चल जाऊया तिकडे, भाजी भेटते का बघूया. कारण आता श्रावण महिना चालू झाला आहे ना, तर आता भाज्या वगैरे जास्त जास्त पाळ्या भाज्या खाण्याचं जरा मन करतो.
राईट ना.
सो त्यासाठी आम्ही आज आलो होतो इकडे, पण एक पण कुठे टाकला नाही दिसला.
जन्म कोकणातला.
हे बघा इकडे एवढं जंगल आहे पण कुठंच आहे ना टाकला वगैरे नाही दिसला.
तुला मस्त आहे ते मध्ये बॅक शॉट. चंपा चंपा, इथनं खाली रस्ता आहे का? नाही आहे बोलते.
हा चला रस्ता दाखवणार आहे काय?
चला जाऊया आपण इकडे. ते रस्ता दाखवू येईल, थांबा आता.
अच्छा आम्हाला सांगितलं इकडे खालती आहे टाकळा, तर बघूया इकडे भेटतोय काय. टाकळ्याची भाजी खायचं भरपूर भरपूर इच्छा झाली होती, पण भेटत नाही.
हे वरती आहे.
सो बघूया इकडे जर भेटली खालती तर आपल्याला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये.
बसायला हड्डा मस्त आहे. हा
मस्त इकडचं वातावरण आहे बघा, जबरदस्त. असं निसर्गाच्या सानिध्यात फिरायला खूप मजा वाटते.
यो गावचं आमचं पर्या.
गावाला पर्या पर्या वाहतोय,
यो यो गावचं आमचं.
मोरीतनं वाहतोय, मोरीतनं. इकडे खालती शेती बिती करतात की काय?
यो चालू आहे.
इकडे शेती वगैरे करतात वाटतं. या साईडला असायला पाहिजे. टाकल्याचं कुठं झाडच दिसत नाही, एक पण रोप नाही कुठं दिसलंय आल्यापासून. इकडे शेती वगैरे करतात वाटतं आतमध्ये.
हा यार
अरे आणि ह्याला कसल्या ह्या वेळी गेल्यात रे पोलाला, कसा दिसतोय, हिरवागार झाला एकदम.
हिरवगार
ते पोलाला वेळी गेल्यात बघा या,
निसर्गरम्य.
जबरदस्त. पण ज्या कामासाठी आलोय ते काम झालं असतं तर लय बरं झालं असतं यार.
हे असं आमचं गावचं पाटाचं पाणी.
हे बघा, हे गवतातून पाणी वाहतं ना, एकदम स्वच्छ निव्वळ पाणी असतं, स्वच्छ एकदम. हे बघा, हे बघा असं वाटेने, पण पाय घसरतो हा याच्यातून, बुडबुडीत झालेला असतोय.
यो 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 पाटाचं पाणी निवल.
इकडं होतं शेगलाचं झाड पण होतं इथे, पण इथे कोण नाही, विचारल्याशिवाय काढू शकत नाही, कारण ज्यांच्या पण घरासमोर असतं ना ते न विचारता काढणं हे योग्य नाही, कारण त्यांनी त्या झाडाला जपलेलं असते, वाढवलेलं असते, काळजी घेतात ते झाडांची. सो न विचारता घेणं योग्य नाही वाटत. बघूया कोण जर आलंच बाहेर तर विचारू, जर दिलीच काढायला, कारण उद्या आता गोकुळाष्टमीचा उपवास, त्याला खास भाजी लागते ती शेगळाच्या पानाची भाजी उपवास सोडण्यासाठी लागते, आणि माझा उपवास आहे त्यासाठी जरा काहीतरी जुगार चालला आहे, बघूया. हां, कोवळी कोवळी पानं आहेत एकदम. ठीक आहे, आम्हाला थोडे थोडे भेटले बस झाले नावापुरती. गावाला असतं तर मरणाची भाजी खाशील तेवढी, आहे की नाही? हां, नाही नाही, विचारल्याशिवाय नको विचार.
विचार विचार ना बाबा.
चला, शेवटी आम्हाला एका ठिकाणी भेटलेलं आहे. हे बघा, इकडेच पुढे झाड आहे, तर त्या झाडाचे आपण जाऊन पानं काढूया. मेन भेटली हे मोठं महत्त्वाचं. आणि ते काका बोलले की जाऊन काढा म्हणून त्याची पानं. आणि इथे बघा एक काय आहे रे, हे मासे पकडायला केलंय की काय? हा, चढणीचे मासे पकडायला. हे काय इथे पाईप बीप लावले नाही. हा, हे काय मुळे बिळे इकडे भाज्या करतात वाटतं इकडे या साईडला. हे काय इकडे कसं पाणी तुंबवून ठेवली नाही मासे बिसे पकडायला. ते बघा, हा इथे आहे शेगळाचं झाड इथे आहे. आता जायचं कुठून? अरे कुठून जायचं कुठून? हे बघा इकडे <laughs> हे काय भेंडी बघा कसले आहेत भेंडे, भेंडे असे डायरेक्ट असे वरती आलेत भेंडे, त्याला पानं नाही आहेत.
मला आणि मधामध्ये भेंडी, ही भेंडी, ही भेंडी बघा भेंडी.
इकडे भेंड्याची शेती होते. हे काय इकडे भेंडी वगैरे आहेत. हे बघा, हे झाड आहे, या झाडाची आपल्याला पानं काढायची आहेत.
हे काढी का
चला जाऊया खालती. असं पाणी साठलेलं आहे, मळे आहेत मळ्या खालती चालायला. मळ्यातनं असं चालत चालत गेला, भेंडी अशी मध्ये मध्ये येते. बघा भेंडी आहेत हा त्याच्यावरती.
ते रानामध्ये गेला का भाजी भेटते.
ते पैसे वाचतात.
चार भेंडे भाजायला घ्यायला पाहिजेत. हां, चार भेंडे भाजायला घ्यायला पाहिजेत.
तिकडे भाग.
<laughs> सगळे पानं काढून घेऊया आपण.
हे बघ, हे बघ, हे भेंड घे, अजून कडे भेंड हे बघ. हे बघ, हे बघ, केवढं भेंड होय.
बाबा लाईनीत हे बघा किती लागले धरलेत बघा एकाच याच्या झाडावरती. भेंडेच भेंडे आहेत. चला जरा पानं काढूया, आपल्याला शेगळाची पानं पाहिजेत. आता आपण आलेलो तर आहे इथे, आपलं काम झालेलं आहे, एक नंबर काम झालेलं आहे. आणि पावसाचं पण वातावरण आहे आज, काय झालं काय कळलं नाही. घरातून जेव्हा आम्ही बाहेर पडलो ना तेव्हा जोरात पाऊस चालू झाला.
नुसता व्हिडिओ का तिथं पाणी भेटणार ना तुला.
मला पण काढायची होती, एकट्यानं काढ. दोघांनी एवढी भाजी काढलेली आहे बघा. मी कमी काढले, याने भरपूर काढला. ह्याच्यात दोन टाळे मी घेणार. हे बघा कोवळी आहे, कोवळी भाजी एकदम.
वाट बघ.
हे बघा जून पण नाही. आणि ह्याची भाजी आहे ना खूप छान लागते. आणि जास्त गोकुळाष्टमीचा उपवास वगैरे असतो ना तो सोडण्यासाठी भरपूर जण घेऊन जातात. आणि ही लागते भाजी त्या टायमिंगला. आणि आज ही मार्केटमध्ये थोडी महागच विकतात ना, 20-20 रुपयाला जुडी असेल.
हा, जोड.
तर आम्हाला मस्त ही भाजी मिळाली. सो ये हमारा है. चला जाऊया. छत्री पण आणली.
कट कर. चला.
बस झाला की अजून घेऊ थोडी?
नाही, बस चल.
हा ना, हा इकडचा काढतो. एवढी भाजी काढलेली आहे.
एवढं येतं ना शेतात.
हे बघा इथं होती. जरा पाय धुवूया.
मस्त आहे ना जा पाणी बिणी धुवायला.
मग मस्त पाटाच्या पाण्यात जरा पाय धुवू.
आपण माझ्याकडे भेटणार ना.
मस्त. मला वाटतं इकडे मासे बिशे पण चढत असतील इकडे. हे काय मस्त आहे.
ये जायचं.
आणि इथे हा डोह आहे, या ढवात असतील मासे वगैरे.
तुला कुठे जायचं आहे?
उड्या मारतायत ना रे. अरे ते काय तिकडे उड्या मारतायत मासे.
हा हा हा, उड्या मारतो बघ, उड्या मारतो.
मासे पण असतील. दिलीपला आलाय फोन. ही सगळी शेती आहे इकडे.
भयानी
हा बघा इथे पपया पण आहे, कच्चे कच्चे पपया आहेत.
भयानी
चला एवढे हे घेतलेले आहेत, आपलं काम झालेलं आहे.
काय बोलते?
मस्त. ही भाजी विकत पण घेऊ शकतो, पण अशी जंगलात जाऊन तोडून आणण्याची मजा वेगळी आहे.
हा ठीक आहे.
बाकी काय नाही. विकत काय भेटते, 20-20 रुपयाला भेटते. आणि आज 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 आणि उद्या तिला चांगला म्हणजे हे आहे काय म्हणजे दिवस असतो ना त्या भाजीचा, मान आहे. आणि ती लागतेच सगळ्यांना. आणि इकडचे घर आहेत ना, इकडे गावासारखी अशी बाग पण करू शकतो घरासमोर. जसे इथे केलबे वगैरे आहेत ना, हे बघा.
हे बघ, केलीची पाणी गेलीच काढून.
हां, पाहिजे ती शेती करू शकतो इकडे. एवढी ऐसपैस जागा आहे इकडून. हे बघा.
मच्छर ठिकाण नसेल.
हां, मच्छर चावणार, कारण इकडे जंगल आहे तर मच्छर तर असणार. एवढं काही नाही, ती धुरी पेटवली की जातात निघून.
पण पोरांना खेळायला मस्त येतो.
हां, पोरांना मस्त आहे इकडे. हे काय
पोरांना पण खेळायला मस्त आहे.
पण मस्त वाटलं जरा गावाला गेल्यासारखं. काही तास आहे की नाही, काही तासभर असे गावाला गेल्यासारखं वाटतंय.
मुळा मुळ्याची भाजी बघा फेकून दिलेली आहे. जी तिथं पिकतं तिथं महत्त्व नसतं, मार्केटला गेल्यावर महत्त्व समजतं,
पैसा जेव्हा लागतो तेव्हा त्याला त्याचं महत्त्व कळतं.
कळतं मुळ्याची भाजी काय आहे आणि मुलाला कसा पैसा द्यावा लागतो ते टाकून दिले.
हे बघा इथे टाकलेलं आहे. नाही इकडे शेती वगैरे करत असतील ना ते जाताना कोणी टाकले असतील इकडे 2-4 रोपं.
हां पिकली होती तो आता पाऊस पडला.
काय भारी वाटतं ना, असं वाटतं आमच्याकडे कुठे गेलो कोण मोड्यावरती गावाला तसं चालतोय असं वाटतंय. गावचा सीन. आणि हे लिहिलेलं हे बघा, हे वाक्य, जन्म कोकणातला. <laughs> ह्या निसर्गाशी मस्त निसर्गाचा आनंद पण घेतलेला. तर चला आम्ही आता चाललो, भाजी तर घेऊन चाललोय. आणि दिलीप बाबा कसा डान्स करतोय.
रावण बाल
हे तुमच्याकडे बाल्या डान्स नाचतात?
ना जेव्हा एक नंबर आमच्याकडे तुरेवाले जास्त करून आहेत, पण आता जाकडी नाचा म्हणजे जाकडी एक नंबर आता ते
हा कोण आहे, शक्तीवाले का तुरेवाले? तुरेवाले ना. हा आम्ही पण तुरेवालेच आहो.
जाकडी नाचायला म्हणजे ते जाकडी.
हा आता एवढं काळोख केलं नाही ना, मोठा येणार आहे पाऊस. ह्या पावसाच्या आधी घरात पोचायला पाहिजे.
हे जरा मार्केटला जायचंय, मार्केटला जायचं
हा मार्केटला पण जायचंय, जाऊया. पाणी वगैरे स्वच्छ स्वच्छ पाणी येते बघा. पाय धुवून घ्यायचे याच्यामध्येच. आणि जास्त खदूळ पाणी असेल त्यात पाय धुतले ना तर पाय सडायची शक्यता असते, कुसतात पायातून. आणि आज मला इकडे गावात येऊन असा व्हिडिओ बनवायला भेटला भन्नाट, बरं वाटलं जरा, मस्त वाटलं.
पक्षी
केकेट केकेट आमच्याकडे, ए तुमच्याकडे काय बोलताय त्याला? आमच्याकडे ह्या केकेट बोलतोय. कुठे गेलं हे बघा, इथे पाला चाड आला, आला वरती आला बघा.
नको त्याला अन्न मस्त आला ना, हा एकटाच आहे तो,
हा अरे ते ग्रुपनी येतात ती केकेटी. हा एकटाच आहे, एकटाच कुठे इकडे राहायला काय माहीत.
पैसे बसली आहे.
<laughs> चला तुम्हाला पण जरा इकडचा निसर्गाचा आनंद भेटला असेल. सो हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला आजची कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू असेल कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. दिलीप तुला काय बोलायचं आहे? 4 शब्द, 2 शब्द?
नाही नाही आता काय बोलायचं नाही, चला बाय.
काय नाही, आता जरा भाजी खायची आहे जाऊन,
मी आता भाजी जाऊन विकतो जरा, संध्याकाळची सोय पाणी बघतो. बाय
विकायची नाही, <laughs> आम्हाला खायची आहे भाजी.
बाय बाय.